ही सगळी भेसळ कंट्रोल करायचं काम एफ डी एचं आहे.
बरोबर.
आणि एफ डी एची अडचण अशी आहे की त्यांना साडेतीनशे स्टाफ हा अलाउड आहे किंवा शासनाने त्याला परवानगी दिलेली आहे. कॅगचा रिपोर्ट असा म्हणतो की जेवढ्या आस्थापना आहेत, हजार आस्थापनाच्या मागे एक अधिकारी असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये रजिस्टर्ड रेस्टॉरंट्स असतील, मंगल कार्यालय असतील, डेअरी इंडस्ट्रीज असतील, वेगवेगळे जे काही प्रोडक्ट्स विकणारे, फूड प्रोडक्ट्स विकणारे गोष्टी ठिकाणं आहेत, असे अकरा लाख आहेत.
अकरा लाख.
अकरा लाख अकराशे लोक अधिकारी असले पाहिजेत.
किती?
आपल्याकडे अप्रूव्ड स्ट्रेंथ साडेतीनशे आणि ज्यावेळेस मी प्रश्न उठवला त्यावेळेस शंभरच्या आतमध्ये आकडा होता.
त्यानंतर वाढले.
हो, परीक्षा झाली होती, निकाल लागत नव्हता किंवा त्यांना निकालही झाला होता, पण जॉईनिंग होत नव्हतं त्यांचं.
जॉईनिंग नव्हतं.
माझा प्रश्न मांडल्यानंतर इमिजिएट वन नाईन्टी सिक्स अधिकारी जॉईन झाले. शंभरच्या आतमध्ये होता तो पावणे तीनशेवर आकडा गेला.
क्या
आणि मला मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी जी बैठक लावली होती त्याच्यामध्ये हाही शब्द दिला की आपण प्रस्ताव पाठवा, भविष्यामध्ये ही साडेतीनशेचा आकडा आपण साडेपाचशेवर घेऊन जाऊ आणि साडेपाचशेवरून अकराशेवर घेऊन जाऊ. मुळात काय आहे की मॉनिटरिंग, कंट्रोलिंग ज्याच्यासाठी एजन्सीच नाही आहे, म्हणजे जी आहे ती उपलब्ध नाही आहे.
बरोबर.
उद्या ही संख्या जर हंड्रेड पर्सेंट झाली तर बऱ्याचशा गोष्टी राहतील. मला सांगा, सिग्नल चालू आहे तो कधी पाळला जातो? त्या सिग्नलवर एक तर सीसीटीव्ही असेल किंवा पोलीस असेल तर.
राईट.
तिथं पोलीस नसेल, सीसीटीव्ही नसेल तर सिग्नल तोडतात.
तोडतात.
तेव्हा कंट्रोलिंग एजन्सी ही असली पाहिजे. उद्या जर अकराशे स्टाफ एफ डी एचा जर ह्या महाराष्ट्रात झाला, ऑफिसर झाले कंट्रोलिंग करणारे, तर मला खात्री आहे की कोणत्याच गोष्टीत भेसळ राहणार नाही. पनीर काय विषय?